काल गडहिंग्लजमध्ये घटस्थापना दिवशी विविध मंडळांच्या देवी मातेचा आगमन सोहळा उत्सवात पार पडला. सायंकाळी चार ते पाच वाजल्यापासून शहरातील विविध मंडळांच्या आगमन सोहळ्याला सुरुवात झाली. काही मंडळांनी पारंपरिक पद्धतीने आगमन सोहळा पार पडला, तर बऱ्यापैकी सर्वच मंडळांच्या आगमन सोहळ्यात डॉल्बी व लेझर लाईट शोमध्ये तरुणाई थिरकताना पाहावयास मिळाली. कालच्या ह्या आगमन सोहळ्यानिमित्ताने गडहिंग्लज शहरातील हिंदवी तालीम मंडळ व नवज्योत तरुण मंडळ यांच्या आगमन सोहळ्याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
Put your hands up in the air. Put your hands up, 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 up. आत्मलिंगाचे म्हणतात त्या लिंगाला, आत्मलिंगाचे म्हणतात त्या लिंगाला, गलुळाचं पाणी कशाला ढवळीले, नागाच्या पिल्याला मागे ढवळीले, गलुळाचं पाणी कशाला ढवळीले, नागाच्या पिल्याला मागे ढवळीले.
दुर्गा माता की, दुर्गा माता की, दुर्गा माता की. चला, जाऊ, जाऊ, लवकर. पट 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 पट. चला चला काकी, लवकर. आरती आरती एक जण करा. वा, पुढे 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 साईड लावा. मग ते थांब की, एक जण आरती करा. मॅडम, इथे लावा लवकर.